खाकीतील देवमाणूस पोलीस उपायुक्त माननीय श्री अतुल झेंडे राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित. ठाणे जिल्ह्यातील कल्याण परिमंडळ 3 येथे कार्यरत असणारे पोलीस उपायुक्त सन्माननीय श्री अतुल झेंडे हे सुरक्षा पोलीस टाइम्सच्या एक आदर्श राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहेत. खाकी वर्दीतील एक देवमाणूस, युथ आयकॉन, बाजीराव सिंगम अशा श्री अतुल झेंडे यांनी आपल्या पोलीस कारकिर्दीत पोलीस सेवेला दिलेली नवी दिशा, तरुणांसाठी निर्माण केलेली प्रेरणा, ऊर्जा आणि समाजात प्रामाणिकपणे केलेली न्यायनिष्ठ सेवा ही खऱ्या अर्थाने आपल्या पोलीस खात्याची मान उंचावणारी आणि एक आदर्शवत आहे. अतिशय कठीण प्रसंगातील आपली निर्णय क्षमता, नागरिकांच्या हितासाठी आणि सुरक्षेसाठी केलेली निस्वार्थ धडपड आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून युवकांना केलेले योग्य मार्गदर्शन ही वृत्ती समाजातील प्रत्येक घटकाला दीपस्तंभ ठरेल, यात काही शंका नाही. साहेब, आपण पोलीस अभिलेखावरील केलेल्या अति उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस वर्दीचा सन्मान नक्कीच वाढलाय. पोलीस हे केवळ न्यायशिस्तीचे प्रतीक नसून ते आपुलकीचे, माणुसकीचे, विश्वासाचे आदर्श आणि संवेदनशील मूल्यांचे जिवंत प्रतीक आहेत, हे आपण आपल्या कार्यशैलीतून दाखवून दिलं. आपल्या या कार्याची दखल घेत आमच्या सुरक्षा पोलीस टाइम्सचे सहसंपादक श्री रणजित मस्के यांच्या शुभ हस्ते आपल्या एक आदर्श राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानचिन्ह व प्रशंसनीय पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अशा या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याला सुरक्षा पोलीस टाइम्स परिवारातर्फे मानाचा मुजरा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. ठाणे येथून मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.